कुणाल कामराने व्यंगात्मक गाणं केलं असं मला वाटत नाही त्यांनी सत्यात्मक गाणं केलेलं आहे जे सत्य आहे ते त्यांनी जनभावना त्यांनी मांडलेल्या आहेत आम्ही आज सुद्धा बोलतोय जे चोरी करतात ते गद्दार आहेत आणि पहिल्या प्रथम मी महाराष्ट्राच्या जनतेला स्पष्ट करू इच्छितो की काल कामराच्या इथे जी काही के तोडफोड केली ती शिवसैनिकांनी केलेली नाही त्याचा शिवसेनेशी संबंध नाही ही कदाचित ना एसांशी गटाने केली असेल किंवा गद्दार सेनेच्या एसएनसी गटाने केलेली असेल मुळामध्ये हे जे राज्य चालले ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शाने चालले की गद्दारांच्या आदर्शाने चाललेलं आहे हा आता एक सोक्षमोक्ष लावण्याची वेळ आलेली आहे आणि काल जे भेकड लोक आहेत त्यांना त्या गाण्यावरनं तथाकथित त्यांच्या गद्दार नेत्याचा अपमान झाला असं वाटलं म्हणून तोडफोड केली हे गद्दार यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा कोरटकर दिसत नाही राहुल सोलापूरकर दिसत नाही कोश्यारीने अपमान केला होता तेव्हा कोश्यारींचा निषेध करण्याचा यांचा धाडस नाही हे फेकड लोक आहेत आणि गद्दारच आहेत त्याच्यामुळे कुणाल कामराने काही अयोग्य केलं असं माझं मत नाही कुणाल कामरांनी जनभावना व्यक्त केलेल्या आहेत आणि मुख्यमंत्री महोदयांना मी सांगू इच्छितो की न्याय सगळ्यांना सारखा पाहिजे नागपूरच्या दंगलीमध्ये ज्यांचं नुकसान झाले त्यांना नुकसान भरपाई तुम्ही देणार आहात तसंच कुणाल कामऱ्याच्या स्टुडिओची किंवा तिथे जिथे त्यांनी जो कार्यक्रम केला त्या जागेचं ज्यांनी नुकसान केलं त्याची नुकसान भरपाई त्यांना दिली गेली पाहिजे आणि हे जे भामटे भेकड गद्दार लोक आहेत ज्यांनी काल ही तोडफोड ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला चालतो मात्र गद्दाराचा अपमान चालत नाही त्यांच्याकडनं दाम वसूल करावी हल्ला आहे का अभिव्यक्ती वगैरे सत्य बोलणं हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हल्ला होऊ शकत नाही हे सत्य आहे आणि आम्ही तर उघड बोलतोय की हे गद्दार आहेत त्याच्यामुळे हा अभिव्यक्ती स्वातंत्र्य आलं कुठेच आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे गद्दारांच्या बाबतीत कसं काय तुम्ही म्हणता गद्दारांचं काय जिथे त्यांनी उघड उघड चोरी केले सगळं केलेलं आहे त्याच्यामध्ये मुख्यमंत्री किंवा पोलिसांचा दरारा कर, कमी करण्याचं काम हे चाललेलं आहे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांचं काही या राज्यात चालत नाही आम्ही वाटेल ते करू शकतो असं दाखवण्याचा हा जो प्रयत्न आहे तो वेळीच चिरडून टाकला पाहिजे पोलिसांचं काम वाढेल कायदा सुव्यवस्था बिघडेल अशी कुठलीही कृती करू नये असा सल्ला अजित पवारांनी दिला अजित पवारांना मी धन्यवाद देतो पण मुळात त्यांच्या आजूबाजूला बसणारी लोकच जर असं काम करत असतील तर पहिलं त्यांना आवरलं पाहिजे त्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे की विरोधी पक्षावरच्या आमदारांनी देखील कुणालकाम समर्थन केलेलं आहे आणि मी नाही आहे के मी केलेलं आहे ना समर्थन सुपार्या देऊन का नाही आता हे बघा ह्या सुपाऱ्या कोण कोणाला देतं मग नागपूरच्या दंगलीची सुपारी कोणी कून, दंगली दिली होती औरंगजेबाचा थडगव करण्याची सुपारी कोणी दिली होती तर या नुसत्या सुपाऱ्या सुपाऱ्या करू नका राज्याची वाट लागत चाललेली आहे आणि गद्दारांचं उदात्तीकरण जर फडणवीसांना मान्य असेल तर मला असं वाटतं सुद्धा त्यांना वाचू शकेल की नाही त्यांचं पद त्यांचं नाही हे म्हणूनच पडचं ना ही छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा घेऊन चालायचा का गद्दारांचा अनाजी पंतचा वारसा पुढे चालवायचा का संभाजी महाराजांचा हाच ह्या सरकारला माझा प्रश्न आहे जर अनाजी पंत त्यांच्यासाठी आदर्श असतील तर त्यांचं वक्तव्य हे समझो सर बड़ा स्टेटमेंट दिया है उन्होंने आर... कहा है कि देश में लेफ्ट लिबरल्स और जो लोग हैं अर्बन नक्सल्स है वो काम कर रहे हैं और इनके अगेंस्ट स्ट्रिक्ट एक्शन लिया फिर आप गृह मंत्री हो ना डबल इंजन चल रही है ना सरकार पूरा देश आपके हाथ में महाराष्ट्र आपके हाथ में उसके बावजूद नागपुर में दंगा कैसे होता है तो जवाब देना चाहिए को लेकर क्या कहेंगे उनका कृणाल कामरा ने मुझे नहीं लगता कुछ गलत कहा है गद्दारों को गद्दार करना ये किसी पर हमला करने की बात नहीं है जो गद्दार है वो गद्दार है वो छोड़ो वो वो नहीं वो पूरा गाना आप सुन लो चाहे तो आपके पास होगा तो बजा कर दिखाओ उसी गाने का जो अर्थ आहे वही तो है नाही कुणाल कामरा जे सत्य आहे ते जनभावना बोललेला आहे आणि असं जर असेल तर तुम्ही सांगा की जो कोणी सत्य बोलेल सत्य मेव जे ते खोडून टाका आणि गद्दार मेव जय ते लावा चे बाब हंगामा नाही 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 हमले से शिवसेना का कोई कोबध नाही गद्दार सेनाने है इसका कोई शिवसेना देणार है आहे जिन मे गद्दारी हो है। गद्दर ही है, वो से नहीं, नहीं सकता गद्दारांचा उदातीकरण करणारा आणि शिवरायाचा अपमान झालेला झाला असताना गप्प बसेला शिवसेनिक असू शकत नाही ठीक उनके अगर गोद में बैठी चाहिए नागपूर नाही हर जग एकही नाही फिर।, फिर जिसने दंगा भडकाया उनके ऊपर कारवाई क्या करेंगे आप आपली जांच करो और जो भी है भीस गुन्हेगार मला असं वाटतं की एकूणच याच्या बाबतीत जे कोणी आपल्या खरोखर इतिहास तज्ज्ञ राहिले असतील त्यांची मदत घ्यायला पाहिजे पण जर वाघ्या कुत्र्याची समाधी हा एक वेगळा भाग आहे पण या राज्यातलं इमान हे उघडून टाकले गेले हे दिसतंय